मॅडम नमस्कार.
नमस्कार.
Vidarbha aawaj न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. सर्वप्रथम आपला परिचय द्यावा आमच्या प्रेक्षकांना.
धन्यवाद. माझं नाव गौरी पाटील आहे. मी range forest officer, south Umred, FDCM.
बरं, आज जी घटना घडली आहे, एक जो पशुपालक होता तो त्याचं पशुधन चारावयास जंगलामध्ये गेला असता त्याच्यावर अस्वलाने हल्ला केला, तर त्या घटनेबद्दल आपण काय सांगाल?
घटनेची माहिती मिळताच मला वाटतं मी आणि माझा स्टाफ, मला आंबेडकर साहेबांनी, बाकी त्यांचे कर्मचारी, त्यांचा फोन आला होता. तर आम्ही मला वाटतं अर्ध्या तासातच, अर्ध्या नाही 15-20 मिनिटातच आम्ही तिकडे पोहोचलो. घटनेबाबत माहिती दिली, गावकऱ्यांनी माहिती दिली. उमरेडमध्ये ॲडमिट आहे असं समजलं. मी प्रत्यक्षात येऊन जखमी गुराखीला भेटणार होते, पण त्याच्यानंतर त्यांना नागपूर येथे शिफ्ट करण्यात आलं. मग आता त्यांना नागपूर येथे शिफ्ट करण्यात आलं, तर मग आम्ही तिथल्या डॉक्टरांना भेटून जखमी इसमाची माहिती घेऊन जे काय त्यांचं नुकसान भरपाई ठरली ते आम्ही आमच्या डिपार्टमेंटकडून देण्यात येईल.
आता तुमचा संपर्क झाला का नागपूरच्या डॉक्टरांशी?
नाही, अजून त्यांचा फर्स्ट हँड रिपोर्ट येतोय आम्हाला.
बरं, तरी अंदाजे काय त्यांना नुकसान भरपाई मिळू शकते?
म्हणजे त्यांच्या जखमेवरती डिपेंड आहे. तो जो डॉक्टरांचा जो रिपोर्ट आहे ना, त्याच्यावरती डिपेंड करतं आणि मग त्या अकॉर्डिंग कॉम्पेन्सेशन दिलं जातं डिपेंड.
म्हणजे उपचाराचा सगळा खर्च तुमच्या डिपार्टमेंटकडनं, अशी काही आर्थिक मदत वगैरे मग पुन्हा?
हो, उपचाराचा. हो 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 कॉम्पेन्सेशन. नाही, आता ती त्यांच्या त्या जखमी झालेल्या गुराख्याचं जे स्टेटमेंट येईल ना, त्याच्या अकॉर्डिंग मग पुढची प्रोसेस होईल.
बरं, त्या परिसरात पुन्हा काही गुराखी किंवा शेतकरी जात असतील किंवा त्या परिसरात गावकरी आहेत ज्यांचा संपर्क नेहमी वन्यजीवांशी येत असतो, तर त्या लोकांना काय संदेश देऊ इच्छिता आपण?
ॲक्च्युली आम्ही वाईल्ड लाईफ वीकमध्ये पण गुराखींबाबत किंवा या गोष्टींबाबत हे केलं होतं. त्याचा बॅनर आमचा बाहेर लागलेला आहे की आम्ही कॅटल किल वगैरे इतर केसेसमध्ये की थोडंसं त्यांच्या त्या परिसरामध्ये जाताना तुम्ही काळजी बाळगा किंवा काही, तर त्याचं आम्ही देत राहतो. इनफॅक्ट जेवढं तुम्ही <clears throat> ग्रेझिंगच्या ज्या घटना घडतात तर त्याच्यामध्येच हे सगळे त्या अटॅकमध्येच मोस्टली सगळे गुराखे जे आहेत ते जखमी होत आहेत. तर त्यांनी थोडंसं इंटिरियरमध्ये तुम्ही त्यांच्या एरियामध्ये गेलात तर मग ह्या घटना घडल्यात. अजूनसुद्धा असं कोणती आपल्याकडे अजून तरी इतक्यात घटना नाही आली की गावात येऊन कोणता अटॅक करण्यात आलाय.
ठीक आहे मॅम, धन्यवाद.
धन्यवाद.